मित्रांनो, चहा प्यायला लागली बघा पिलतीनं. माणसं कपानं पिते ती, मी पिलतीनं प्यायला लागली. थांबा थांबा, गार होईल, चहा पिऊ द्या. सपाकच झालाय थोडा.
आता तू कधी चहा पित नव्हती आणि आज कसं काय चहा पिली का?
यायला एकटे एकटेच कसं पिता येतं? अरे
माझ्या भावाला चहा द्या की.
राजा लगा म्या किचन बांधलं लगा, मुलकाचा खर्च केला, पैसे सुद्धा तुम्ही द्यायला लागा.
संपला चहा. हा. हा. कशाच पैसे?
ए दिले की दिवशी अकरा हजार रुपये बारा हजार रुपये दिले की
का दिलं? काय लगा आबा लगा हा?
दे ते की.
अरे नवऱ्यानं मला काय सगळं घेतलंय वाढदिवसाला. मित्रांनो, धीर कसा का असना, हे पैसे माग काय माग, पण चांगला आहे बरं का. माणसाचं मन तर लागतोय धीर बरं का. माझा वाढदिवस केला जावानं, धीरानं मटण आणलं, केलं स्वतःच्या हातानं, खाल्लं मी आपलं व्हायचं, कारण पोट भरलं होतं, लय खाल्लं होतं मस्त बाबा.
लगा माझ्या माग माझ्या मागाय तुमचं लय अवघड आहे.
लय अवघड आहे, काय करायचं. नवरा देवाला चांगला दिला नाही मला.
तुम्ही लगा तुम्ही लगा बोक्यागत नुसतं लगा घरात खाताय लगा नवरा बायको लगा.
भाजी करते, खावा आता.
आम्ही खायला आणलं का तुझ्या लेकरासनी, तुला भावाला हाळ्या मारून मारून चारतोय आणि तुम्ही आणि तुम्ही लगा बोक्यासारखं लगा घरात खाताय.
अजून आम्ही काय केलंच नाही. काय केलंय, काय खाल्लंय आम्ही?
तुमच्या बुद्धीला पटलं तर बघा कशाला
केलंच नाही अजून, भाजी करायची तर.
बरं आता जेव्हा ये मटण आणतो, घेऊ नको.
का. अरे हाड हाड लगा तुझ्या लगा विश्वास नाही कसला सुद्धा. काय चालू माणूस आहेस तू. कुणी लावलं तुला? काय करताय रे? बरं.
काय करायचं? नवरा म्हणला तुला काय आणू, केक आणू, फुगे आणू, साडी घेऊ. नवऱ्यानं पाच रुपये हातात दिले नाही, हजार रुपये सगळं दिले नाही तर काय करायचं?
आता कारभारीच तू आणि मी कसं पैसे देणार?
होय कारभारी मी. आणि तुला हॉटेलला नेतो, तुला तिथं वडापाव चारतो, तुला समोसा चारतो. कशा समोसा काय? आणि नवरा गोड बोलली मी.
अगं तेवढा धीर द्यायला बी लागतो ना घेणं होईना पण धीर देतोय.
होय, धीराला काय करायचं या? खरं बोला माणसानं, नाहीतर नाही होत माहिती ना असं म्हणावं डायरेक्ट. ते जाऊ दहा पटीने बरी.
बाजारात यार
तुम्ही करा इथं खावा, नाही जावा आता तुम्ही. तुम्हाला जेवायच घालत नाही आजपासून मी.
बड्डे केला म्हणून लय उडी हाणू नको.
होय बर्थडे तुम्हीच केला जाणू बर्थडे. तुम्हाला तर माहिती आहे बघा, पुष्पाताई आलेले आणि रात्री दिरानं जावं केलं मटण, पण त्यांना काय आवडत नाही बोकडाचं. मग चिकन आणायचंय आता बघू. आणि तवर म्हणलं आता भाजी करते शेपूची, जावला बी देते की थोडीशी वाटीत, नाही तर बोलवते जेवाय आज.
लगा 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 खरडा लय केला बाहेर का भानगड आहे?
आता भाजीत टाकायचं आहे बा.
आवडतो खरडा.
खरडा आवडतो. मग ह्याला मिरच्या भाजल्या कच्च्या मिरच्या.
अगं खरं म्हणलं तर मिरच्या आज आणतो, ठेचा करून ठेवू. लय बाहेर थंडीत बाजरी भाकरी ठेचा.
होय होय.
शेपूची भाजी लावायला पाहिजे. बघा मित्रांनो, अशी फोडणी द्यायची असते बघा. आधी सगळं बारीक कुटायचं असतंय. मग ना दप्तर पडला तुझा. बघा किती भारी शिजते बघा. ती पाणी वाया जाऊ दे नको,
कशात तुम्हाला पाहिजे का आता चटणीचं पाणी, भाजीत पाणी होत, भाजी कवळी जरा
त्यात होत चांगलं पाहिजे ते लाल भडक होऊ सुद्धा.
करपवते का आता ह्याला?
तुमच्याकडे शेपूची भाजी करताना ठेचा लागते का सांगा.
नाही नाही, मीठ टाकते ती.
बघा अशी भाजी चांगली धुवायची असते. कडक कडक आहे बघा चटणी,
मग काय मिरची तिखट आहे हो. लय तर झाली असेल असं वाटतंय मला.
तिखट मिरचीशिवाय जमत नाही. अगं ही भाजी तुला लय दिसते पण पण थोडीच होती.
थोडीशीच होती.
मला अनुभव आहे लय दिवसाचा.
नाही नाही, तुम्ही केलंय खाल्लंय म्हणले तुम्हाला अनुभव असणारच की हो.
मग मला आई भरपूर करून घालत होती.
आय करून घालत होती, तुम्ही करून खात नव्हता ना?
आम्ही कोरडी बी खात होतो शेपूची भाजी.
तुम्ही कोरडं काय बी खाता.
कोथी कोथिंबीर आणली का नाही तो?
नाही आणलं.
अगं आणायचं व्हायचं आहे पण मन लावली
होय, पण मध्ये आता दोन चपटा तुला गोड बोलून चांगलंच मला हे करायचं.
का? अगं माझा बर्थडे आता जर झालाय म्हणा
हा, बड्डेला का करावं? बड्डे झाला म्हणून तुझा का करू म्हणून?
नाही बहिणीकडे ना आपण टूच अजून.
होय बहिणी, मगच गेला तुमचा.
अगं सांडशीन धर नाही फडक्यान धर,
नाही काय करावं, उलटी पालटी केली
दडपून ठेव जरा, दडपून वरण झाक. हिरवीगार लसलसीत भाजी केली दोस्तानो. शेपूची भाजी केली आहे बघा. आणि देशी शेपू असली का संकरित आहे?
देशी असू नाही हायब्रेड असू, खायचं काम करा. आणली मी आपली कशी तरी जावला तिथं थांबवून रात्री घेऊन आली. जावला म्हणलं आता त्यांचा स्वयंपाक करून माझ्या बड्डेला आले म्हणल्यावर मीच करून घालते बाया म्हणलं. परत म्हणाय कशाला तुझ्या बड्डेला आलती मी जेवाय करून घातलं म्हणून. म्हणून आज माझी मी मग काय इडी दिसते काय तुम्हाला?
एवढी हुशार आहे का तो? खरंच हुशार आहे बघा. ही मेंदूला जरा कमी आहे पण तशी हुशार जास्त आहे.
हम्म होय,
बरोबर आहे. त्यात काय आता
मटकीची डाळ भिजाय घातली.
नीट केली का?
होय,
दोस्तानो, गारवा तर आज अजून सुटलंय बघा.
गारवा सुटणारच. आज लय गारवा नव्हता आला.
काय ग- थंडी कशी नाही पडली सांगू का? तर बाटलीतलं तेलच आळं नव्हतं आणि बाटलीतलं जर तेल नाही आळं ना तर म्हणायचं थंडी पडली नाही.
तुम्ही तर पूर्णच काल गॅसवर पागळवली.
मग काय, बघा आता कसा कलर दिसायला लागला बघा बरं.
डाळ टाकली मग छान दिसते भाजी मग.
अहो, ही कुणाचं बी काम नाही, त्याला भाजी रगील झार बनवावं लागते.
हा होय, आता खायचंय म्हणून गोड बोलूनच खावं लागतंय, हाय का नाही हो?
मग
अशी तर काय बायको देणार नाही.
अग पोरांना डबा बांधून दी भाजी.
भाजी भाजी का मजा शिजू की भाजी
मोना मोना डब्याला तू शिपूची भाजी घेऊन जा. हो, जेवली का तो? बर, असं हुशार आहे माझी मोना.
आवाजातच हुशार आहे.
चाकी
चॉकलेट आणली काय?
चकली आली.
बरं होतं की पोरं. बघा भाजी आता शिजायला लागली.
मिरची ठसका अजून काय गेला नाही ना.
झाकून ठेव की.
ठेवती नव्हता हा हलवती की जरा. कुणा कुणाला शेपूची भाजी आवडते सांगा. माझ्या जावला देते की वाईट खाऊ द्या, ठेवू द्या दोन तीन शिव्या पण देते तिला. का करायचं, नवऱ्यानं जी केलं नाही ती माझ्या जावनं केलं बघा माझ्यासाठी.
हा बघ, सगळ्यांनी केक आणून फायदा नाही.
काय तुम्ही केलं, काय केलं माझ्या केक नाही मग दुसरं काय आणलं का? साडी घेतली का?
आता साडीनं कपाट गच भरलंय.
हा नाही मग दुसरं काय बरं आणायचं?
का नाही पैशाची बचत करायची आहे.
काय आणायचं म्हणजे? हा पैशाची बचत करायची.
अजून कर्जाचा भावाचा डोंगर आहे, ती द्यायचं.
होय होय होय, असं गोड बोलूनच ही करताय. स्वतः मग बोकड काय कोंबडा आणून खाता का? आणि इकडं
चौघाला चार दिले का?
आ?
चौघाला चार
नाही.
घे तुला. कुणाला दिली राहिले? दिली का?
नाही दादी.
एक द्या एक मुनीला.
बापाला दिलं का?
तुला तो खाल्ली का?
झालं.
नाही.
खा जावा.
चॉकलेट आणली का माझ्याशी हालत नाही पोरं. मी पण आजकाल लढवली सारखी पोर माझ्या होती फिरली बाई, दे तर नाही काय.
नुसता केस हलवायचा, खिशात हात घालवायचा ना चॉकलेट हलवायचा. काय हवं?